नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा ऐतिहासिक प्रसंगाबद्दल बोलणार आहे ज्यांनी भारतीय राजकारणाला आणि सामाजिक चळवळीला नवं वळण दिलं. 27 सप्टेंबर 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा व न्यायमंत्री या पदाचा राजीनामा दिला. पण का? फक्त राजकारणाचा राग होता का? नाही. यामागे होती समानतेसाठी झुंज आणि स्त्रियांना न्याय देण्याची आग्रही भूमिका. भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. पंडित नेहरूंनी जेव्हा आपलं पहिलं कॅबिनेट तयार केलं, तेव्हा त्यामध्ये बाबासाहेबांना सामील करून घेतलं. कायदा व न्याय मंत्रालयाची जबाबदारी दिली गेली. हा निर्णय ऐतिहासिक होता, कारण एक दलित नेता ज्याने आयुष्यभर भेदभाव सहन केला, तो आता नव्या भारताचा कायदा घडवणार होता. आणि खरंच बाबासाहेबांनी फक्त संविधान लिहिलं नाही, तर आधुनिक भारताचा आराखडा तयार केला. मित्रांनो, बाबासाहेब जेव्हा मंत्री झाले तेव्हा त्यांचा सर्वात मोठा प्रकल्प होता हिंदू कोड बिल. या कायद्याचा उद्देश होता स्त्रियांना वारसा हक्क मिळावा, विवाह व घटस्फोट यात समानता यावी, मुलांना दत्तक घेण्याचा समान अधिकार मिळावा. एकूणच स्त्रियांना पुरुषाच्या बरोबरीचा हक्क देणे क्रांतिकारक होती. ही गोष्ट 1950च्या दशकात खूप क्रांतिकारक होती, कारण समाज अजूनही जुन्या रूढी परंपरामध्ये अडकला होता. पण या बिलाला तीव्र विरोध झाला. संसदेमध्ये अनेक खासदार म्हणाले की हा कायदा हिंदू धर्माला तोडतो. काही जणांनी तर याला पश्चिम संस्कृतीचं अनुकरण असंही म्हटलं. समाजातील परंपरावादी वर्णाने याला उघड उघड विरोध केला. इतकंच नाही तर काँग्रेसच्या अनेक नेत्यांना हा कायदा मान्यही नव्हता. नेहरूंनाही माहीत होतं की बाबासाहेब बरोबर आहेत, पण ते स्वतःच्या पक्षातील नेत्यांचा विरोध सहन करू शकत नव्हते. म्हणून हे विधेयक पुन्हा पुन्हा लांबवलं गेलं आणि शेवटी 1951 मध्ये ते पासच झालं नाही. बाबासाहेबांना याचा फार मोठा धक्का बसला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, माझं मंत्रिपद महिलांना न्याय देण्यासाठी आहे. जर तेच साध्य होऊ शकत नसेल तर या पदावर राहण्याचा माझा काहीच अधिकार नाही. आणि मग 27 सप्टेंबर 1951 रोजी त्यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिला. हा निर्णय सोपा नव्हता, पण तो होता सिद्धांतावर ठाम राहण्याचा निर्णय. बाबासाहेबांनी दाखवून दिलंय की त्यांना सत्तेपेक्षा समाजहित जास्त महत्वाचं आहे. राजीनाम्यानंतर बाबासाहेबांनी आपलं लक्ष पुन्हा समाज चळवळीकडे वळवले. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा निर्णय पक्का केला, कारण त्यांना वाटलं की न्याय आणि समानता या मूल्यांचा खऱ्या अर्थाने बौद्ध धर्मच आधार देऊ शकतो. पुढे 1956 मध्ये त्यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला आणि भारताच्या सामाजिक इतिहासाला नवं वळण दिलं. मित्रांनो, बाबासाहेबांचा राजीनामा ही घटना केवळ इतिहासातील तारीख नाही, तो एक संदेश आहे. सत्ता टिकण्यासाठी तडजोड करू नका, समानता आणि न्यायासाठी लढा द्या. समाज सुधारायचा असेल तर क्रांतिकारक निर्णय घ्यावाच लागतो. आज आपण संविधानाचा लाभ घेतो, स्त्रियांना हक्क मिळाले, पण हा मार्ग इतका सोपा नव्हता. हा मार्ग बाबासाहेबांसारख्या थोर व्यक्तींनी आपल्या त्यागाने तयार केला आहे. म्हणूनच आपण त्यांना फक्त संविधानाचा निर्माता म्हणून नव्हे तर समानतेचा खरा योद्धा म्हणून त्यांना आठवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या भागात अशाच काही गोष्टी घेऊन. जय महाराष्ट्र.